नगर दक्षिण Loksabha ची जागा मिळवण्याचा आमचाही प्रयत्न होता. मात्र Sharad Pawar यांनी ही जागा पूर्वीच्या प्रमाणे पारंपरिक आमची असल्याने तसेच तेथील मताधिक्य आमच्याकडे असल्याचे सांगितले. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष येथील उमेदवाराला पूर्णपणे सहकार्य करेल, असे वक्तव्य शिवसेनेचे संपर्कप्रमुख आमदार सुनील शिंदे यांनी केले.
एकतर ठरल्याप्रमाणे सगळं काय आमच्या ज्या काय आम्ही याचं इकडचं प्लॅनिंग केलं होतं निवडणुकीच्या दृष्टीने, त्यानुसार बऱ्याचशा गोष्टी आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. थोडाफार आमचा प्रयत्न होता की इकडची सीट दक्षिण नगरची ही आम्हाला मिळावी, परंतु माननीय Sharad Pawar साहेबांनी पूर्वीच्या परंपरेनुसार आणि मताधिक्य मागच्या मताधिक्याच्या आधारे या ठिकाणी आग्रही मागणी करून ही जागा त्यांच्याकडे आहे. त्यांना Shivsena उद्धव साहेब गट पूर्णपणे सहकार्य करेल. उत्तरेमध्ये आमचे उमेदवार अतिशय जोरदार प्रचार करतायत. प्रचाराचा एक राऊंडही त्यांचं पूर्ण झालेला आहे आणि केवळ आता त्या ठिकाणी विजयाची घोषणा पर्यंत आम्ही अपेक्षित आहोत.
Hello.
संपूर्ण शिवसैनिक, महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते एक एक दिलाने एक जोमाने या ठिकाणी कामाला लागलेले आहेत.
कोर्ट नंबर दोन तामिळनाडू पॉंडेचेरी.
खूप वर्षानंतर असं चित्र दिसते की एकमेकांचे मित्रपक्ष अतिशय प्रामाणिकपणे, अतिशय मेहनतीने या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना आव्हान दिलेलं आहे त्यांनी.
कोर्ट नंबर टू पॉंडेचेरी केवळ Tamil Nadu. Please report on court number two immediate.
त्यामुळे सत्ताधाऱ्यांमध्ये आता अशी चलबिचल आहे की केवळ खोटं बोलण्यापासून त्यांना पर्याय नाही. खोटं बोलून, खोटा दिखावा निर्माण करून कुठेतरी आता जनतेच्या समोर जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
नगर दक्षिणची जागा अद्यापही निश्चित झालेली नाही, उमेदवार ठरलेला नाहीये.
ना, आमच्या दृष्टीने उमेदवार ठरलेला अधिकृत घोषणा व्हायचीच बाकी आहे आणि आमच्या दृष्टीने जे उमेदवार आहेत ते त्यांच्या पद्धतीने कामालाही लागलेले आहेत. त्यामुळे आज माझे दोन हेतू होते. एकतर इथे येऊन आमच्या कार्यकर्त्यांना भेटणं, त्या उमेदवारांना शुभेच्छा देणं आणि या कबड्डी स्पर्धेला उपस्थित राहून या कबड्डीला कबड्डी स्पर्धेला देखील शुभेच्छा देणं, या सगळ्या गोष्टी तंतोतंत होतात.